नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला सत्संगासाठी असंख्य भाविक स्वामी समर्थ भवनमध्ये जमले होते. नामस्मरण सुरू होतं आणि त्यानंतर सत्संग सुरू होणार होता. आणि तेवढ्यामध्ये एक तिथले साडीचे व्यापारी माझ्याकडे आले, मला नमस्कार केला. मी म्हटलं काय काम आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं थोडं साडीच्या संदर्भात बोलायचं होतं. डॅमेज झालेल्या साड्या शंभर रुपयाला दोन मला द्यायच्या आहेत, याबद्दल मला चर्चा करायची आहे. मी त्यांना सांगितलं की सत्संग झाल्यानंतर आपण भेटू. त्यांनी ऐकलं आणि ते निघून गेले. आणि माझा सत्संग सुरू मी करणार तेवढ्यात पाठीमागच्या शेवटच्या लाईनमधले चौघं पाच जणं उठले, कारण मी समोर बसलो होतो. पाच सहा जणं गेले, पुढच्या लोकांनी मागं वळून पाहिलं, ते पाच सहा उठले म्हणून आणखी दोघं तिघं उठले. श्रीपाद वल्लभांना स्मरून सांगतो, बघता बघता माझ्या ज समोरचे नव्वद टक्के लोक निघून गेले. वास्तविक पाहता तो दुकानदार फक्त मला भेटून गेला होता, पण ज्यांनी हे सगळ्यांनी ऐकलं त्यांची चलबिचल सुरू झाली. शंभर रुपयात दोन साड्या डॅमेज झालेल्या आणि पिठापूरसारख्या तीर्थक्षेत्री मिळत असतील तर लोकांना फार मोठी लॉटरी लागल्यासारखं वाटलं. त्यांनी आमच्या वॉचमनला गाठलं आणि त्याला पत्ता विचार त्या दुकानात गेले. मी पाऊण तास ते एक तास वाट पाहिली आणि त्याच्यानंतर मी हा सत्संगच रद्द केला. म्हटलं आता लोकं येणार केव्हा, जाणार केव्हा. पण दरम्यान काही लोकं आले तर प्रत्येकाच्या हातामध्ये दोन तीन पिशव्या होत्या. असो, हा एक साडी महिमा असा की पिठापूरबाबतच मी ज्या गोष्टी घडणार आहे त्या मी भाविकांना सांगणार आहे. चांगले दोन विषय होते, मला गुरुचरित्राबद्दल आणि श्रीपाद वल्लभ चरित्रामृत ग्रंथाबद्दल सांगायचं होतं. त्या आशेने सगळेजण बसलेले होते. पण साडीचं नाव काढतात आणि स्वस्तात मिळतात म्हटल्यानंतर तो मोह एवढा वाढला की हा ज्या सत्संगातून त्यांना मोक्ष मिळण्याची शक्यता होती किंवा साडीचा महिमा स्वस्त मिळणार त्याच्या मोहातून त्यांना सुटण्याची शक्यता होती, तोही मोह त्यांना आवरता आला नाही, मोक्ष मिळवता आला नाही, सत्संगाचा लाभ घेता आला नाही. सगळेच आलेले चलबिचल झाले आणि माझ्यासमोर एक सात आठ की जे अगदी वयस्कर होते ते आणि मी, आम्ही आठ दहा जणं बसलो. तेवढ्यात मी एक पाच मिनटं नामस्मरण केलं आणि थोडी वाट पाहिली आणि त्याच्यानंतर मग सत्संग रद्द करण्यात आलेला आहे म्हणून तिथं बोर्ड लावून टाकला आणि त्या दिवशीचा हा कार्यक्रम संपला. आता या उपर काही सांगण्यासारखं नाही, कारण जे सांगायचं ते तुम्हाला मी सांगितलं आहे. असो, नमस्कार.